कुटवाडात मिरची पूडचा भडका, बोगस मिरची पूड कंपनीकडून महिलांना वीस लाख रुपयांचा गंडा. कुटवाड येथे मिरची पूड विक्री करणाऱ्या बोगस कंपनीने येथील महिलांना अंदाजे वीस लाख रुपयांचा गंडा घातल्याची चर्चा सुरू असून गंडा घालणारी कंपनी फरार असल्याचे समजते.
सोलापूर जिल्हा परिसरातील एका मिरचीपूड कंपनीने कुटवाड तालुका शिरोळ येथे महिलांना अंदाजे वीस लाख रुपयांचा गंडा घातल्याची चर्चा कुटवाड परिसरामध्ये जोरात सुरू आहे. या मिरचीची पूड कंपनीने त्यांच्या कंपनीची मिरची पूड पॅकिंग करून देण्यासाठी दहा किलोला बाराशे रुपये मजुरी देत होते. मात्र हे काम घेण्यासाठी कंपनीने एका युनिटसाठी एका महिलेकडून दहा हजार रुपये डिपॉझिट घेतला असल्याचं समजतं. अशा प्रकारे कमी श्रमामध्ये जादा उत्पन्न मिळत असल्याने कुटवाडमधील अनेक महिलांनी व्याजाने बचत गटातून मायक्रो फायनान्सकडून पैसे काढून या कंपनीकडे डिपॉझिट केलं होतं. दहा किलो मिरची पूड पॅकिंग करण्यासाठी बाराशे रुपये घर बसल्या मिळत असल्याने येथील अनेक महिलांनी दहा हजार रुपयेपासून साठ हजारापर्यंत डिपॉझिट या कंपनीकडे गुंतवणूक केली होती. काही काळ या कंपनीने मिरची पूड पॅकिंग करण्याच्या बदल्यात दहा किलोला बाराशे रुपये मजुरी देत राहिले. मात्र काही दिवसानंतर ही कंपनी या ठिकाणी आलीच नाही. यामुळे येथील महिलांचे अंदाजे वीस लाख रुपये बुडाल्याचं समोर येत आहे. अनेक महिलांनी पोटाला चिमटा देऊन तसेच कर्ज काढून कमी श्रमात जास्त दाम मिळतो या लालसेपोटी या कंपनीमध्ये डिपॉझिट केलं. मात्र काही काळानंतर फसवणूक झाल्यानंतर या महिलांना कमी श्रमामध्ये जादा उत्पन्न मिळते हे स्वप्न पाहिल्याने याचा आता पश्चाताप होऊ लागला आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुटवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.